नमस्कार बांधवांनो, Jarange पाटलांनी काल लाड यांच्यावरती टीका केली आणि त्यांचे हे व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रावर व्हायरल झाले, मराठा समाजाने सुद्धा पाहिले. त्या पार्श्वभूमीवरती दोन गोष्टी आपण समजून घेऊ की आता सध्या परिस्थिती काय चालू आहे आणि मराठा समाजानं काय भूमिका घ्यायची आहे. हे बघा, सुरुवातीला राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला, नंतर विरोध केला. त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा सुरुवातीला पाठिंबा दिला, ते आत्ता विरोध करतायत. eknathshinde मुख्यमंत्री हे सुद्धा सुरुवातीला त्यांनी पाठिंबा दिला, मला हरकत नाही, कारण ते सॉफ्टमध्ये होते, पण त्यांनी सुद्धा नंतर विरोध करायला सुरुवात केली. म्हणजे मराठा आरक्षणाच्या ह्या आंदोलनाच्या लढ्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये सर्वांचा पाठिंबा होता, परंतु अलीकडल्या काळामध्ये बहुतांश लोकांचा विरोध वाढतो आणि त्या परिस्थितीमध्ये सुद्धा Jarange Patil खंबीरपणे उभे आहेत आणि त्यामुळं लोकसभेमधला झटका सरकारनं पाहिलेला आहे आणि विधानसभेचा आता परत झटका बसू शकतो असं सरकारचं गणित सध्या दिसतंय आहे. हे मराठा समाजानं समजून घ्यावं आणि त्यामुळं Jarange पाटलांच्या पाठीमागील जी काही आपली ताकद आहे मराठा समाजाची, ती ताकद कमी होणार नाही ह्याची खबरदारी मराठा समाजानं घ्यायची आहे. कदाचित येणाऱ्या काळामध्ये इलेक्शनच्या पुढे पुढे या राजकीय पक्षामध्ये काम करणारे मराठा समाजाचे काही नेते आहेत, ते नेतेच आता Jarange पाटलांच्या विरोधामध्ये बोलायला चालू करतील आणि आम्ही कुण्या तर नेत्याच्या जवळचे आहोत म्हणून नेत्याची बाजू घेण्यासाठी आपण Jarange पाटलांच्यापासून बाजूला न जाता Jarange पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायचं आहे, ती ताकद आणखीन वाढवायची आहे. Jarange Patil जेव्हा जेव्हा समाजाला आव्हान करते एखाद्या गोष्टीचं, त्याला प्रतिसाद सर्वांनी द्यायचा आहे. कारण सरकार आता ह्या मानसिकतेमध्ये आहे की Jarange पाटलांचा विरोध आणि मराठा समाजाचा विरोध आपणाला परवडणार नाही. त्यामुळं ते सध्या प्रयोग चालू आहेत की कोणीतरी काहीतरी स्टेटमेंट द्यायचं आणि त्याच्यावरती समाज काय करतो. Jarange पाटलांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मराठा समाजाने कुणीही आक्रमक भूमिका घ्यायची नाही, जे काही बोलायचं मी बोलेन, इतरांनी प्रतिक्रिया देऊ नये, कोणाला वाकडं बोलू नये, आक्रमक भूमिका घेऊ नये. कारण आक्रमकपणा व्हावा, आक्रमक भूमिका मराठा समाजाने घ्यावी आणि त्यातून काहीतरी अघटित घडावं आणि समाजात फूट पडावी अशा अनेकाचे गणित आहेत आणि त्यातूनच बरेच लोक आता समाजाविरोधामध्ये किंवा Jarange पाटलांच्या विरोधामध्ये खास करून बोलतील आणि त्यांना टार्गेट केलं जाईल आणि त्यामुळं Jarange Patil एकटे पडणार नाहीत ह्याची खबरदारी तुम्हा आम्हा सर्व मराठा समाजाला घ्यायची आहे. मराठा बांधवांनी सतर्क राहायचं आहे, सावध राहायचं आहे आणि Jarange Patil सांगतील त्या आव्हानाला प्रतिसाद द्यायचा आहे. राजकीय ही राजकारणातून जे काही विधानसभा आहे, विधानसभा येण्याच्या पुढे पुढे अशा अनेक अफवा पसरल्या जातील, त्याला बळी न पडता तुम्ही आम्ही सर्वजण Jarange पाटलांच्या पाठीशी शंभर टक्के राहायचं आहे.